अशा प्रकारे गौरीचं आगमन झालेलं आहे. पहिले देवाच्या.
तर बंद असतो, त्याच्यामुळे एवढा पेंट बिंट केलेला नाही. हे बघा, हे सगळे गा मुंबईत असतात आणि तिथे कोण राहत नाही, त्याच्यामुळे सर्व असं आहे. आता गौर आली आहे मागच्या इथे आमच्या इथे. आम्ही आता आणली गौर. म्हणजे घरं कमी आहेत, माणसं कमी आहेत, त्याच्यामुळे काही जास्त एवढी मजा करता येत नाही, पण आहे थोडीफार मजा. आणि आता मला आठवला, तर पाचशे सेटला आलो होतो. तिथं आमच्या ना शिलालेख आहे, म्हणजे कातळात कातळात म्हणजे दगडावर कोरलेला असा एक हे आहे. लहानपणी बघितलं होतं मी, आता तुम्हाला दाखवतो मी. बघा, ही इथं तुळस होती पहिली. हे बघा, इथं आहे शंकराची पिंड आहे. इथं शंकराची पिंड आहे ही. हे बघा, हे बघा, आणि इथं दोन पाय आहेत, दोन पाय शंकराची पिंड आहे. इथं तुळस होती. त्या दगडावर पण काहीतरी असं कोरलेलं आहे, का माहीत नाही, पण वाडीतल्या लोकांना माहिती असेल असेल म्हणजे आमच्या पेढीतल्या लोकांना एवढं काय माहीत नाही काय आहे ते, विचारलं तर समजेल. असं आमच्या वाडीत अजून त्या साईडला खाली एक आहे, तिथं पण असंच कोरलेलं आहे, जांभा दगडावरती आहे आणि काळ्या दगडावरती पण कोरलेलं आहे ते दाखवून. पण तिथं भरपूर जंगल आहे, आता जायला भेटणार नाही, कधी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. भरपूर मच्छर चावले आहे खतरनाकमध्ये, पुन्हा मच्छर. चला मग बघू पुढे काय सजावट होते ते.
गौरीला नेसवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही आता चाललोय जरा बाहेर, सामान वगैरे घेऊन यायचं आहे गौरीसाठी रात्रीचा. चला मग ते त्यांचा करतील तोपर्यंत आम्ही जरा फेरफटका मारून येतो इकडनं.
तोपर्यंत आम्ही जरा शेट्ट्यांच्या गॅरेजला चाललो आहे.
याचा गाडीचं काम निघालंय ना.
आमचे जरा गाडींचं कामं निघाले ते तेवढं म्हटलं आता टाइम आहे तोपर्यंत आम्ही करून येतो कामं.
हम्म हम्म.
आपण भेटू थोड्याच वेळात परत.
तोपर्यंत ते गौरीचा पूर्ण होऊन जाईल नेसवण्याचा कार्यक्रम वगैरे. चला मग
आता नक्की सांग.
तुमचा.
आता
हम्म.
अजून पुढे वाढ पाणी पाणी पाहिजे पाणी.
पळी पाहिजे ते जास्त पाणी.
आपण ना पान पुढे घेतलं तर नंतर सरकवून ठेवा हा, परत पान
पाच वेळा पाहिजे. नंतर सरकवून पाठी दोन वेळा ना, पाच वेळा ना,
झालं ना?
चार वेळा.
तो काय दूध ना कापडा कोणता होता काय?
हम्म. आता सुप सपलं व्हायचं.
हा. हम्म.
चला आता एक एकीने उचला आणि गौरीला औषध द्या.
घेतो आपल्याला दोन.
हा हा.
पाण्यात
खाली वाच सगळे सुपाने होते.
पाच पाच
मी इथं दे.
आम्ही अजून तिकडनं उचलून आल्यावर नाही, तुम्ही आल्यावर तिकडनं उचलून अजून वाणी आल्या सगळे आपण, आल्या सगळे आपण.
अजून शेशी पण आहे.
फोटो काढू.
झालं आता आता सुपर पाच वेळा हे या ग सगळ्यांनी बाहेर. आता गोल गोल नको आई, असंच तिला
मी काय सुपर गोल फिरत पाच सुपर आपलं
आम्ही फिरवली.
आपली आपलं वेगळं होतं, सर्व वेगळं आहे.
पाचवी सुप पकड, पाचवी सुप पकड, खाली खाली पकड, अजून एक आहे.
आपण ते पेरवण होते हो ना.
तिघी जणी होते, चौघी जणी होते.
ए, सुपे व्यवस्थित पकडा. ए,
आई आई जास्त नको वर ठेवू.
जास्त वर खूप वजन आहे.
पुढं आई हात झाला झाला, ठेवा.
ठेवा ना, घाम कुठं?
चुलत भावाचा पहिलाच व्यवसाय आहे, त्याला पुसत आहेत पाच रुपयाने एकट्याला पकडायला.
गौ गौरी पण येते ना?
पहिला सूप नवरदेवाचा.
तुम्ही नाही घेतला, तुम्ही नव्हते कधी?
मी व्हिडिओ करतो.
असं काय होते? अगं किती हजाराची साडी घेतला ना तुला ह्यानं लग्नात? आणि साडी नेसलीस नाही, त्याचं नाव तुला घ्यायला येत नाही. नाग्या तरी बोल, नाग्या तरी बोल.
घे ना चांदीच्या वाटीत मटणाचं तुकडं.
किती ठेवला नाही? पाचशे की चारशे? पाचशे.
शंभर शंभर आहे नंतर द्या.
काहीतरी गिफ्ट आहे काहीतरी.
काहीतरी देतो.
चला.
सुपाट ठेव, सुपाट ठेव.
नाही घाला ते जातात.
काय गं बाई, सोन्याच्या हाताला चांदीच हात छल्ला गेला.
आपलं सोनं राहिलं.
सोनं टाकावर,
आणि मामाला तिकडे दोन जाती ना, नंदेला आणि तुझ्या आईला ना.
असा आहे, बरा आहे ना.
हे स- हे?
आपल्याकडे नवीन एक
तुम्ही कशाला बसले हो?
ए बघ.
Thank you.
हा नाही.
हे हे.
अहो, हरवले तर नंतर.
ए मी हास जितू भाऊ तुम्हाला.
रात्रीच्या आरतीला आलेला आहे आम्ही इथं. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. देव जय देव गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जाती मुकुट शोभतो भरा.
निघालो तुम्ही येता का, आम्ही साईला भेटायला तुम्ही येता का?
तर मग पकड, जास्त नको.
उभ्या गोपिका नारी गोपिका नारी नारद कुंभार. देवती साधू संत मानू.